News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सरपंचासह पीडित कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी घेतली तीन ते चार दिवसांपूर्वी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथे शेतजमीन, जागा आणि इतर प्रॉपर्टी बळकवण्याचा प्रयत्न करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याविरोधात तक्रार केली होती, परंतु सरपंचाच्या मदतीनं आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळे ताबा मारलेली ती त्या शेतकरी कुटुंबियांना परत मिळाल्याने गावमध्ये काल शुक्रवारी आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार तसेच जागा मिळवून देण्याच्या लढ्यात सहभागी झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला.
दहा ते वीस वर्षापासून अनेक अत्याचार केले आणि ही नगर जामखेड रस्त्यालगतची जागा बळकावण्यासाठी काठोकाठ प्रयत्न केले, परंतु गावातील मागील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याचबरोबर या परिवाराने ही काही जागा सोडली नाही, त्याच्यामुळे त्यांनी खोटे नाटे गुन्हे दाखल करून यांना गेल्या ते दहा ते पंधरा वर्षापासून प्रचंड त्रास दिला. आज या ठिकाणी धनगर समाजाची आम्ही जागा त्यांना दिली आणि यांनी सुद्धा ग्रामपंचायतकडे अर्ज केला होता. मी सुद्धा विजूभाऊ पठारे आणि रमेश मामा गंगे यांच्या सहकार्याने या महादेव कोळी परिवाराला विनंती करतो आणि शब्द देतो, जोपर्यंत आम्ही या चिचोंडी पाटील मध्ये आहोत तोपर्यंत तुमच्या जागेला कुणी हात लावणार नाही, अशी या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने तुम्हाला सांगतो.
कौसाबाई मारुती सरोदे. माझी जमीन माझ्या ताब्यात आली. शरद पवार त्यांच्यामुळं माझं माझं हे झालं, विधान झालं.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.